नेत्राच्या ज्योतीने दिवे लागतील आनंदाने. डॉक्टर सौ सुनीता कारंडे यांचे श्री गणपती नेत्रालय. आपल्या आरोग्याची काळजी घेण्याकरिता पंढरपूर शहरामधील लोकांच्या विश्वासास सार्थ ठरलेले एकमेव नेत्र रुग्णालय म्हणजे श्री गणपती नेत्रालय. नेत्रालयातील उपलब्ध सुविधा: फेको मशीनद्वारे मोतीबिंदू ऑपरेशन, कॉम्प्युटरच्या सहाय्याने चष्म्याचा नंबर काढणे, मधुमेह व रक्तदाब रुग्णांची नेत्र
नमस्कार, मी मंगेश प्रकाश पांढरे, विधानसभा कार्याध्यक्ष मोहोळ. आज बऱ्याच दिवसातून आपल्या मीडियासमोर येण्याचं कारण की काल सकाळ पेपरला वर्धापन दिनानिमित्त एक जाहिरात पाहिली आणि त्या जाहिरातीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गटाचे तालुका अध्यक्ष प्रकाशभाऊ चौरे यांनी ती जाहिरात दिली होती आणि त्या जाहिरातीमध्ये बळीराम काका साठे हे शरद पवार गटाचे जिल्हा अध्यक्ष आहेत आणि ह्या जिल्हाध्यक्ष पवारसाहेबा गटाचे जिल्हाध्यक्ष असताना त्यांना आपला जिल्हाध्यक्ष कोण आहे ही त्यांना माहीत नाही. त्यांनी अजितदादा गटाचा जिल्हाध्यक्ष ही दीपक आबा साळुंखे आहेत आणि आपण फोटो टाकताय काका साठेंचा, म्हणजे ह्याचा अर्थ आपल्याला आपल्या पार्टीमध्ये जिल्हाध्यक्ष कोण आहे हे माहीत नाही, ही दुर्दैवाची गोष्ट आहे. त्याचप्रमाणे आपण पकाभाऊ नेत्याची लाचारी करण्यात मग्न असता ह्याच्यावरनं दिसून येतंय. जसे आपल्याला मला जसं समजतंय तसं 25-30 वर्ष झालं आपण तालुका अध्यक्ष ह्या पदावर काम करताय, पण खऱ्या अर्थानं ही काम करत असताना आपल्या स्वतःच्या गावात जर एका व्यक्तीनं आपलं घर विचारलं तर ती व्यक्ती माहीत नाही म्हणून सांगतंय. त्यामुळं आपण पार्टीत काम करत असताना पदं काय कोणाला काय आहेत हे बघावं. त्याचप्रमाणे आपण काका साठेंचा फोटो टाकण्याचं खरं कारण तर वेगळंच आहे. येणाऱ्या विधानसभेत काका साठेंची मतं आपल्याला पाहिजे, त्यामुळं तुम्ही वारंवार काका साठेंची फोटो टाकता, त्यामुळं ही आपण लाळ घोटीपणा बंद करावा प्रकाश भाऊ, आणि आपण पक्षाशी आपल्या जिल्हाध्यक्ष पद कोणाला काय आहेत हे पहिला माहिती करून घ्यावी, एवढंच सांगतो. धन्यवाद.
नेत्रपटेल तपासणी, काचबिंदू निदान व उपचार, बुबुळावरील काचोळ्याचे म्हणजेच पडद्याचे ऑपरेशन, लॅसिक मशीनद्वारे चष्म्याचा नंबर घालवणे, तसेच सर्व प्रकारच्या इन्शुरन्स कॅशलेस सुविधा उपलब्ध. चला तर मग डोळ्याच्या सर्व प्रकारच्या ऑपरेशनसाठी व उपचारासाठी अत्याधुनिक पद्धत निवडूया. एकदा श्री गणपती नेत्रालयाला भेट देऊया. आमचा पत्ता 4776, प्लॉट नंबर 118, दत्तनगर, उमा कॉलेज समोर, पंढरपूर. संपर्क 02186229890 किंवा 7020889631.